मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 26). आता पुढे. अभय त्याच्या केबिनमध्ये काम करत असताना गिरिजा त्याच्या केबिनमध्ये आली. गिरिजा, अगं तू इथे येण्याचा कष्ट घेतले. मला फोन करायचं ना, मी एका पायावर आलो असतो. अभय तिला पाहून म्हणाला. चूप अभय, ते सर्व काय होतं? गिरिजा चिडून म्हणाली. काय होतं? तो न समजल्यासारखं करत होता. तू मीटिंगमध्ये मला तसे का म्हणालास? गिरिजा चिडून म्हणाली. काय म्हणालो? अभय एक बोट हनुवटीवर ठेवत म्हणाला. तेच ते, तू आज मीटिंगमध्ये म्हणालास. गिरिजा म्हणाली. पण मी काय म्हणालो ते तर सांग. तो तिच्याकडून I love you बोलवून घेण्याच्या प्रयत्नात होता. तुला चांगलेच माहीत आहे तू काय म्हणालास ते. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. पण तरी अभय मात्र एकदम कूल होता. अजिबात न घाबरता तो त्याची नजर तिच्या नजरेशी बेफिकीरपणे चिडवत होता. मग तुला ऐकू नाही आले का ते? तो भुवया उंचावत म्हणाला. मला ऐकू आले आणि मला हे अजिबात आवडले नाहीये. काय आवडले नाहीये मला जरा कळू तर दे. मुद्दाम नाटकी चेहरा करत म्हणाला. तू मुद्दाम हे सर्व करत आहेस. तुला ही सर्व मस्करी वाटत असेल. पण परत माझ्याशी तसे काही म्हणालास तर मी. काय करशील? तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच तो म्हणाला. इतक्यात रामू तिथे कॉफी घेऊन आला. सर कॉफी. रामू आत येत म्हणाला. मला हॉट कॉफी आणि मॅडमसाठी कोल्ड कॉफी आण जा. अभय त्याच्याकडून कॉफी घेत म्हणाला. लगेच आणतो मॅडम. रामू गिरिजाकडे पाहत म्हणाला व तिथून निघून गेला. हां बोल गिरिजा, काय म्हणत होतीस? अभय कॉफीचा घोट घेत म्हणाला. मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. तुझ्याशी बोलणेच मुळात चुकीचं आहे. तू नाही सुधरणार. असे म्हणत ती रागाने निघून गेली. मी नाही सुधरू पण तर तू बिघडू शकतेस ना? असे म्हणत तोही निघून गेला. गिरिजा तिच्या हाताखाली असलेल्या मुलींना डिझाईन्स समजून सांगत होती. काम सुरू होते. आतापर्यंत 3 ड्रेस तयार झाले होते. 4 अपूर्ण होते. बाकीच्यांचे कटिंगही झाले होते. गिरिजा जरी कामात असली तरीही अभयचा चेहरा तिच्या डोळ्यापुढे येत होता. किती सहज म्हणाला तो I love you. इतके सिंपल असते का? उगाच काहीही त्याला असे बोलायला काहीच कसे वाटले नसेल. मूर्ख कुठला. पण तो माझ्या शेजारी राहतो म्हणजे तो असाच मला इरिटेट करत राहील. मला दुसरीकडे शिफ्टिंग करावे लागेल. पण परत रूम मिळणेही किती कठीण आहे. बरं रूम मिळाली तरी बानू आंटीला काय सांगणार?
त्या म्हणतील 2 आठवडेही झाले नाही आणि रूम चेंज करत आहेस. ऑफिस सुटल्यावर गिरिजाला स्नेहा भेटली. स्नेहाने आज तिला घरी बोलावले. गिरिजाला अभयचं तोंड बघण्याची इच्छा नव्हती म्हणून तिनेही स्नेहाने विचारताच लगेच हो म्हटले. ओके चालेल, मी येते पण माझे कपडे आणायला जावे लागेल गिरिजा म्हणाली. अगं माझे कपडे घाल, माझ्याकडे काही सलवार सूट आहेत, don't worry Sneha म्हणाली. दोघीही स्नेहाच्या कारमधून तिच्या घरी म्हणजे ती राहत असलेल्या बिल्डिंगमध्ये गेल्या. फ्रेश होऊन गिरिजा स्नेहाचे कपडे घातले. पिंक टी-शर्ट आणि ब्लॅक ट्रॅक पॅन्ट. गिरिजा यात खूप गोड दिसत होती. ती चेहरा कोरडा करत हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसली. गिरिजाला शांत वाटले. निदान 2-3 दिवस तरी मी इथून अप डाऊन करेन अभयच्या डोक्यावरचं भूत उतरेपर्यंत. मग बरोबर त्याचं डोकं ठिकाणावर येईल. ती तिच्याच विचारात खुश होत होती की डोर बेल वाजली. तिने जाऊन दार उघडले तर समोर तोच होता. सात समुंदर पार तेरे पीछे पीछे आ गया. तो गाणं म्हणाला. तू इथे काय करतोयस? गिरिजा म्हणाली. अगं मीच बोलवले त्याला इथे. स्नेहा फ्रेश होऊन येत म्हणाली. तसे गिरिजा वैतागून स्नेहाला पाहू लागली. मग हा पण येणार आहे हे आधी का नाही सांगितलेस मला? गिरिजा तिच्याजवळ जात म्हणाली. का तुला आधी माहीत असले असते तर आरतीचं ताट तयार करून ठेवले असते का? अभय आत येत म्हणाला. हो, चांगलीच आरती केली असती तुझी. असे म्हणत ती आत निघून गेली. तो हसला. स्नेहाच्या मनात वेगळेच सुरू होते. तिला वाटत होते या दोघांचं नक्की काहीतरी सुरू आहे. अभयच्या बाबतीत ती खूपच पॉझेसिव्ह होती. जरी नाही म्हटले तरी तिला सारखेच असे वाटत होते की जर हे दोघेही माझ्या नजरेसमोर राहिले तर त्यांचं काय सुरू आहे आणि ते काय माझ्यापासून लपवत आहेत हे बरोबर माझ्या लक्षात येईल. त्यामुळे तिने त्या दोघांनाही घरी बोलावले होते. अभय आला तसे गिरिजाच्या डोक्यात दगड पडली. या स्नेहाला काय गरज होती याला इथे बोलवायची? बरं याला बोलावले होते तर मला का बोलावले? तिला माहीत आहे ना आमचं पटत नाही ते. अभय तू दारात का उभा आहेस? आत ये बस. स्नेहा त्याला खांद्याला धरून आत सोफ्यावर आणून बसवत म्हणाली. बसणारच आहे पण मी विचार करतोय की तू मला आज अचानक का बोलावले? तो स्नेहाला म्हणाला. असंच, हल्ली तू येतच नाही पहिल्यासारखा, ऑफिसमध्येही बिझी असतोस. स्नेहा म्हणाली. तू पण बिझी असतेस आणि मी कधी आलो की फ्लर्ट करतेस. शोभते का तुला हे असे वागणे? मैत्रिणीकडून शिक जरा चार चांगल्या गोष्टी. अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला.
तसे गिरिजा आत निघून गेली. तिच्या डोक्यात एक सुरू होते आणि मनात एक. तो आलेला तर कुठेतरी मनात आनंदही होत होता, पण दुसरीकडे एक अनामिक भीतीही वाटत होती. ज्या भीतीला असंख्य कारणे होते. तू का सारखा तिला चिडवत असतोस? तुला माहीत आहे ना तिला हे सर्व आवडत नाही? स्नेहा त्याला दम देत म्हणाली. चिडवलेलं नसेल आवडत, पण चिडवणारा माणूस तरी नक्कीच आवडत असेल. तो जोरातच म्हणाला. काय झाले आहे तुला? मी जे बोलते त्याचं उलट करायचं ठरवलं आहेस का? तिला आवाज गेला मग स्नेहा म्हणाली. जाऊ दे ना मग. मग मी काय घाबरतो का तिला? अभय कॉलर नीट करत म्हणाला. तू नसशील घाबरत, पण मी तुझ्या या अशा वागण्याने घाबरते. बरं थांब, मी कॉफी आणते तुझ्यासाठी. स्नेहा उठून जात म्हणाली. तसे तो म्हणाला. स्नेहा थांब, तू नको जाऊस. गिरिजाला सांग कॉफी बनवायला, ती छान बनवते. आधी तर स्नेहा खुश झाली की त्याने थांबायला सांगितले, पण नंतर गिरिजा कॉफी चांगली बनवते हे ऐकून तिला खूप त्रास होऊ लागला. मुळात स्नेहा त्याची आधीची जुनी मैत्रीण होती आणि गिरिजा आत्ताची, तरीही अभय का सारखे तिच्या मागे मागे करत असतो? शिवाय ती एक विवाहित स्त्री होती. त्यांच्या दृष्टीने सर्वसामान्य दिसणारी असूनही अभय का बरं इतके महत्त्व देत असेल? माझी मैत्रीण आहे म्हणून का? पण एवढी केमिस्ट्री आमच्या नात्यात नव्हती. गिरिजा, आपल्या दोघांसाठी मस्त कॉफी बनव. स्नेहाने तिला आवाज देत म्हटले. तशी नाईलाजपणे गिरिजा किचनमध्ये जाऊन कॉफी बनवू लागली. स्नेहा, तिला भजी पण बनवायला सांग. अभय म्हणाला. अरे कॉफीसोबत भजी कोण खाते? स्नेहा चिडून म्हणाली. मी खातो. आता बोलावले आहेस तर पाहुणचार पण कर. अभय मुद्दाम गिरिजाला किचनमध्ये थांबून राहण्यासाठी म्हणाला, कारण तिथून ती त्याला इझिली दिसत होती. स्नेहा तिला सांगणार तोच ती म्हणाली, ऐकले मी. आणि ती भजी बनवू लागली. अभय, मला तुझ्याशी खूप काही डिस्कस करायचं आहे. कामाबद्दल आहे ते. दुबई शूटबद्दल. त्यामुळे तू आज इथेच राहशील का? स्नेहा प्रेमाने त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली. तिला काही डिस्कस करायचे नव्हते, पण तिला त्याला थांबवण्यासाठी कारण हवे होते. राहशील काय? राहिलो समज. अभय उत्साहाने म्हणाला. तिकडे गिरिजाने जेव्हा ते ऐकले तेव्हा तिच्या हातातून ग्लास पडला. त्यापेक्षा मी घरी गेली असती तर परवडले असते. ही स्नेहा पण ना. काय झाले गिरिजा? स्नेहा म्हणाली. काही नाही, ग्लास पडला. गिरिजा म्हणाली. स्नेहा, ही गिरिजा स्वतःच इथे आली आहे का, की तू तिला इन्व्हाइट केलं आहेस? अभय स्नेहाकडे कानाजवळ जात म्हणाला. मीच तिला इथे बोलवले आहे. ती आता शिफ्ट झाल्यापासून पहिल्यांदाच आली आहे. स्नेहा म्हणाली. तिला बहुतेक मी इथे आलेले आवडले नाहीये. मी जाऊ का? तो मुद्दाम गिरिजाला आवाज जाईल अशा आवाजात म्हणाला. तू तिची मस्करी करत असतो म्हणून ती चिडते. स्नेहा म्हणाली.
मी काही मस्करी वगैरे करत नाही, खरं तेच बोलतो, अभय म्हणाला. स्नेहा बोलतच होती की तिचा फोन वाजला. फोन तिच्या आईचा होता त्यामुळे ती बोलायला गॅलरीत गेली. बस हां अभय, मी आईसोबत बोलून येते, स्नेहा असे म्हणत गेली. स्नेहा गेली तसे अभय किचनमध्ये शिरला. गिरिजा किचनमध्ये काम करत होती की अभय किचनमध्ये आलेला पाहून ती घाबरली. मी तुला काही मदत करू का? अभय म्हणाला. काही मदत नको, तू जा इथून, तीच माझी मदत होईल, ती म्हणाली. रागावली आहेस का माझ्यावर? तो तिचा चेहरा निरखत म्हणाला. सांगायची गरज आहे का? का उगाच मला त्रास देत आहेस? मला असला फालतूपणा अजिबात आवडत नाही, गिरिजा म्हणाली. अगं भजी बनवण्यास कसला आलाय फालतूपणा? अभय मुद्दाम. मी भजीबद्दल बोलत नाहीये, गिरिजा म्हणाली. मग? तो फ्रीजला टेकून हाताची घडी करत म्हणाला. तुला माहीत आहे मी कशाबद्दल बोलत आहे. उगाच नाटक करू नकोस, गिरिजा चिडून म्हणाली. ओके ओके, समजले मला. पण तू स्नेहाला सांगत का नाहीयेस की मी तुला प्रपोज केलं आहे ते? ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना? मुली अशा गोष्टी लगेच बेस्ट फ्रेंडला सांगतात. एवढी मोठी गोष्ट तुझ्या पोटात कशी राहू शकते? अभय म्हणाला. तुझं डोकं फिरले आहे का? तुझं आणि माझं कुठल्याच बाबतीत काहीच मेळ नाही. उगाच आता माझ्या डोक्यात जाऊ नकोस हां. गिरिजा आता संतापली. पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर गोड हास्य होते जे तिच्या हृदयाची धडधड वाढवत होते. तू जो प्रश्न विचारला आहेस तो प्रश्नच चुकीचा आहे, असे गिरिजा म्हणत होती. तुला कळत आहे की तू मुद्दाम बोलत आहे. पण असे नाहीये गिरिजा, माझे खरंच तुझ्यावर प्रेम आहे. तू हवे तर विचार करून माझ्या प्रश्नाचे उत्तर दे, अभय तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. स्नेहा बाल्कनीमध्ये तिच्या आईसोबत बोलत होती. स्नेहा, आता पुढे नक्की काय ठरवले आहे तू? लग्नाचं अजिबात मनावर घेत नाहीयेस. सगळे नातेवाईक भेटले की आधी तुझ्या लग्नाविषयी विचारतात, आई विचार करत म्हणाली. मग त्या नातेवाईकांसाठी मी लग्न करू का? मी काही घरी बसलेली नाही, जॉब आहे माझा चांगला, स्नेहा पण रागाने म्हणाली. अगं पण आत्ता 27 वर्ष चालू आहे तुला. मुलींचं वेळेत लग्न झाले बरं असते गं. परत मुलं होण्यासाठी उशीर नको, आई म्हणाली. काय आई अशी उदाहरणे देत आहेस की मला लग्न करण्याची इच्छाच होत नाहीये. तुला हेच सांगायचं असेल तर मी फोन ठेवते, स्नेहा वैतागून म्हणाली. नाही थांब, काल मी तुझ्या बाबांशी बोलली. ते म्हणाले स्नेहाला जर कुणी मुलगा पसंत असेल तर विचार. मी नाही म्हणणार नाही. तू तिला नीट विचारून घे, मग आपण त्या मुलाशी पण बोलू, आई म्हणाल्या. काय खरंच सांगतेस? स्नेहाच्या चेहऱ्यावर आनंद होता. हो, शेवटी मुलांच्या आनंदासाठी आई-वडिलांना कुठेही ॲडजस्ट करू शकतात आणि तू तर आमची लाडकी आहेस.
आई प्रेमाने म्हणाली. ओके, तुला लवकर सांगते. पण आधी मला त्याच्याशी बोलावे लागेल. तू आधीच पप्पांना काही सांगू नकोस. मी सांगेन तुला. चालेल ना? स्नेहा एक्साईट होत म्हणाली. अगं पण तो मुलगा कोण आहे ते तर सांग आधी. आई हसत म्हणाली. अगं तो इतका भारी आहे ना काय सांगू तुला. दाखवलं तर तू मागे लागशील त्याच्या. स्नेहा चेष्टेने म्हणाली. गप गं आगाऊ कार्टी. आई पण हसत म्हणाली. बरं आई, फोन ठेवते, नंतर बोलू, ओके? असे म्हणत तिने फोन ठेवला. ती फक्त आता कसेही करून अभयला कन्व्हिन्स करायचे होते. एकीकडे गिरिजा बाहेर जाऊ लागली तसे अभय तिच्यामागे जात. ए गिरिजा, मी तुझ्याशी बोलतोय आणि तू पळत का आहेस? तू मला अजिबात सिरियस का नाही घेत आहेस? अभय जाऊन तिच्यापुढे उभा राहत म्हणाला. तुला माझ्याबद्दल सर्व माहीत आहे ना? तरीही हे सर्व विचारून कशाला स्वतःचा आणि माझा वेळ वाया घालवत आहेस? ती चिडून म्हणाली. I love you Girija. तो बिनधास्तपणे म्हणाला. तुला माहीत तर आहे का, माझं अजून डिवोर्स झालेलं नाहीये. मला एक लहान मुलगी आहे. माझ्या घरच्यांना मी इथे नोकरी करते हे आवडलेले नाहीये. मी कुठल्या मनस्थितीमध्ये आहे हे तू कधीच समजू शकत नाही. तुझ्यासाठी प्रेम ही टाईमपास गोष्ट आहे. त्यामुळे तुला टाईमपास हवा असेल तर तुझ्यासारखी एखादी बिनधास्त मुलगी शोध. गिरिजा पुन्हा किचनमध्ये जाऊ लागली. गिरिजा थांब ना. ती थांबली नाही म्हणून त्याने तिचा हात पकडला. तिने त्याच्या हाताकडे मग त्याच्याकडे रागाने पाहिली. सॉरी गिरिजा, थांबावी म्हणून पकडला होता. अभय तिचा हात हळूच सोडत म्हणाला. ती जरी त्याच्याकडे रागात पाहत असली तरी त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले होते. त्याचा तो स्पर्श त्याच्या इतकाच दिलखेच होता. त्याच्यापासून दूर पळणे किती अवघड होते हे तिलाच माहीत होते. खरंच सॉरी गिरिजा, हात जोरात पकडला होता का मी? तो काळजीने म्हणाला. तसे ती त्या शहाऱ्यातून बाहेर आली आणि भानावर येत म्हणाली. काय हवे आहे तुला नक्की? माझ्या जवळी येण्याचा प्रयत्न करू नको, समजले ना? गिरिजा त्याला दम देत म्हणाली. ए गप, वेडी आहेस का? मी काही तसा मुलगा नाहीये उगाच अंगावर येणारा. माझ्यामागे एकापेक्षा एक मुली आहेत. मला जर तेच सर्व करायचं असते तर माझ्याकडे बरेच ऑप्शन आहेत. तो पण स्पष्ट म्हणाला. हो ना, मग जा ना त्यांच्याकडून तुझं मनोरंजन करून घे. माझं डोकं का खात आहेस? ती चिडून म्हणाली. गिरिजा, तुझं माझ्यावर प्रेम आहे हे मला माहीत आहे. तो भुवया उंचावत म्हणाला. ते ऐकून गिरिजाच्या पोटात गोळा आला. खरंच हे सारं याला कसे कळले असेल? माझ्या मनाच्या भावना इतक्या पारदर्शी नाहीत की त्याला ते कळतील. पण हे तर त्याने अगदी बरोबर ओळखले होते. त्याला पहिल्यांदा पाहिल्यापासूनच ती त्याच्यावर फिदा होती. त्याला पाहिली की तिच्या हृदयाचा ठोका चुकतो ही गोष्ट तिलाही माहीत होती. गप का आहेस, बोल ना. आता का बोलती बंद?
अभय म्हणाला. हे बघ अभय, तू जर स्नेहाचा मित्र नसतास तर मी तुझे एवढे पण ऐकून घेतले नसते. मी तुला पहिलं आणि शेवटचं सांगते. गिरिजा पुढे काही बोलणार तोच स्नेहा तिकडून आली. गिरिजा तिला पाहून गप्प झाली तसे अभय वळून पाहू लागला. काय झाले? तुम्ही दोघे इथे असे उभे? कॉफी आणि भजी झाली का? स्नेहाने विचारले. हां, लगेच आणते मी, असे म्हणत गिरिजा तिथून गेली. मी तिला कांदा कापून देतो, असे म्हणत तोही तिच्या पाठोपाठ किचनमध्ये शिरला. स्नेहाला त्याच्याशी बोलायचं होतं पण तो असा गिरिजाच्या मागे मागे करत होता ते तिला आवडले नाही. ती हॉलमध्ये जाऊन टीव्ही पाहू लागली. अभय तिकडे थांबतो की येतो हे पाहण्यासाठी ती तिथूनच दोघांवर लक्ष ठेवून होती. तू का आलास परत इथे? गिरिजा अभयला म्हणाली. अरे तुला अजून कळले नाही का? I am fall in love with you, म्हणून मी तुला फॉलो करतोय, अभय म्हणाला. गप जा इथून, गिरिजा म्हणाली. बरं जातो, पण एक सांगू? तू या पिंक टी-शर्टमध्ये एकदम बार्बी डॉलसारखी दिसते आहेस. आता हे पण खरं खोटं वाटत असेल ना? पाहू शकतेस, तो हळूच तिच्या कानाजवळ जात म्हणाला. तसे तिने अंग आकसून घेतले. हृदयाचे ठोके पुन्हा तीव्र गतीने वाढले. तिला आता रागवायचे होते पण तीच त्याच्या परफ्यूमच्या सुगंधाने आणि मादक आवाजाने नर्व्हस झाली. तो तिथून निघून गेला तेव्हा कुठे तिचा अडकलेला श्वास पूर्ववत झाला. गिरिजा किचनमध्ये काम करत होती. अभय आणि स्नेहा बाहेर सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. बोलतानाही त्यांचं लक्ष किचनमध्ये होतं हे स्नेहाने नोटीस केलं. गिरिजा कॉफी आणि भजी घेऊन आली आणि तिने भजी टेबलवर ठेवून एक अभयला आणि एक स्नेहाला कॉफी देत असताना स्नेहाने गडबडीत कप नीट पकडलं नाही त्यामुळे कपमधून उलटून गिरिजाच्या हातावर सांडलं. आ आई गं! गिरिजा जोरात ओरडली आणि हात झटकू लागली. स्नेहा, मूर्ख आहेस का? नीट पकडता येत नाही का तुला? तिचा हात बघ. अभय त्याची कॉफी ठेवत उठला आणि त्याने गिरिजाला सोफ्यावर बसवले आणि हळुवार तिचा हात हातात घेऊन त्याच्यावर फुंका घालू लागला. शांत हो, काही होणार नाही, तो गिरिजाला म्हणाला. मग स्नेहाकडे पाहत म्हणाला, बघतेस काय? जा आता पटकन फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये लवकर. लक्ष कुठे असते काय माहीत? अभयला गिरिजासाठी इतकं पॉझिटिव्ह झालेले पाहून स्नेहा जागीच गप्प झाली होती. तिला हे जाणून घ्यायचे होते की ते अभयच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. अरे अभय, एवढे काही नाही झाले. She is okay. Sneha चुकून हात लागला असे म्हणाली. गिरिजा पटकन म्हणाली आणि उठून जाऊ लागली. स्नेहा तिथून उठून बॉक्स घेण्यासाठी निघून गेली. आत बेडरूममध्ये जाऊन तिने तिचे अश्रू टिपले. तिला एक कळत नव्हते की ते दोघे कधी एकमेकांच्या इतके जवळ आले. काय असे झाले होते की गिरिजाच्या थोड्याच दिवसांच्या सोबतीने तो तिच्यासाठी इतका जवळीक झाला होता.
जे की तो माझ्या बाबतीत कधीच नाही झाला. या गोष्टीचं कोड तिला सुटत नव्हते. तो खरंच प्रेमात पडला आहे का तिच्या? पण हे कसे शक्य आहे? एवढे 4 वर्ष ती अभयला ओळखत होती. त्याच्या मागे पुढे अनेक मुलींना तिने आजपर्यंत पाहिले होते. पण तो कधी कुणाच्या प्रेमात तर लांबच, पण तो कुठल्याच बाबतीत सिरियस नव्हता जितका तो गिरिजाच्या बाबतीत वाटत होता. आधी तिला वाटत होते गिरिजा त्याची मैत्रीण आहे म्हणून तो तिला मदत करत असावा. पण आता ती मैत्री राहिली बाजूला आणि त्या दोघांची मैत्री प्रेमापलीकडे गेल्यासारखी दिसत होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि तुमचे कमेंट्स वाचायला आम्हाला खूप आवडतात, तर तुम्ही नक्की कमेंट्स करू शकता आणि व्हिडिओला लाईकशिवाय जाऊ नका. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला जे नवीन एपिसोड येतात त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळते आणि तुम्ही ते पाहू शकता, ऐकू शकता. धन्यवाद मंडळी.